सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने मौजे वेहलोली बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे, तालुका सचिव अंकुश भोईर, माजी अध्यक्ष रवींद्र सोनावळे, संघाचे पत्रकार संजय फरडे, निलेश विशे, प्रसाद भोईर, पत्रकार दिनेश पाचघरे, जयवंत भडांगे, नामदेव किरपन, रुपेश जाधव तसेच वेहलोली बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच विजय भावार्थे, ग्रामपंचायत सदस्य हरिचंद्र भगत, ग्रामपंचायत माजी सदस्य वसंत वाघ, ज्येष्ठ ग्रामस्थ पंढरी भेरे, भास्कर भेरे, रमेश हजारे, जगन हजारे, महेश किरपन, अर्जुन जाधव, विकी जाधव, शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष कांतीलाल हजारे, वेहलोली बुद्रुक ग्राम ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद शाळेच्या सर्व महिला शिक्षकांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
करते हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरू आज का काम प्रभु.
आयोजित केलेला आहे. शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्हा संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे आणि पत्रकारांच्या हितासाठी तो नेहमी तत्पर असतो. पत्रकार होणाऱ्या अन्यायावर या ठिकाणी तो वाचा फोडण्याचं काम करतो. त्याचबरोबर तालुक्याची समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी तसेच सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा पत्रकार संघ कार्यरत आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे हा वह्या वाटपाचा कार्यक्रम. विद्यार्थ्यांना शालेय वस्तू साहित्य वाटण्याचा कार्यक्रम हा घेण्यात येतो. मी माझ्या पत्रकार संघाला एक प्रस्ताव टाकला, त्यांनी सांगितलं ठीक आहे आपण करूया. आणि त्यानंतर मी पहिले फर्टिलायझर सांगितलं की आपली शाळा घ्यावी. दरवर्षी मी शाळा माझ्या शाळेला वह्या वाटतो, परंतु यावेळेस मी ठरवलं की संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने वाटायच्या. आणि मग ती संकल्पना मी सीमा मॅडम आहेत, दिनकर मॅडम, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं पटसंख्या द्या. त्यांनी तात्काळ भास्करप्पा माहिती लगेच दिली. एवढ्या तत्पर अशा शिक्षिका या आपल्या कार्य शाळेत आलेल्या आहेत, चांगलं बरं वाटलं. या ठिकाणी शाळेची प्रगती सुद्धा शंभर टक्के मी बघितली आहे आणि आता त्यामध्ये अजून वाढ झाली माझ्या ज्ञानामध्ये, कारण चांगली माहिती या ठिकाणी भेटली. मगाशी बोराडे मॅडमचं सुद्धा मी कौतुकच केलं, कारण तालुका स्तरावर शाळा जबरदस्त करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी बघितले सांस्कृतिक कार्यक्रम.
संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्याचा विषय असा आहे की पहिली ग्रामपंचायत आपली वेहळोली बुद्रुक शाळा मी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीमधल्या सगळ्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये मी संघर्षाच्या वतीनं आम्ही वह्या वाटप करणार आहोत. तर पुढच्या आज या ठिकाणी वेहळोली ग्रुप ग्रामपंचायतमधल्या वेहळोली गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं वह्यांसह शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतला. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, उपसरपंच, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला. गावच्या ज्या शिक्षिका आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून हा कार्यक्रम घेण्यासाठी चांगलं सहकार्य केलं. शहापूर तालुक्यात संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे, ठाणे जिल्ह्यात सुद्धा कार्यरत आहे आणि संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांसाठी जर नेहमीच तत्परता असते, समस्या आणि प्रश्न पत्रकारांच्या सोडवण्यासाठी मेहनत घेते संघर्ष पत्रकार संघ, त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमात सुद्धा या ठिकाणी सहभाग घेते. त्याचाच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. चालू वर्षी संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचे कार्यक्रम आम्ही हाती घेतले आणि अनेक शाळांमध्ये हे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं झालेल्या कार्यक्रमाला आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
काय वेळ आला तुझा?
हा, घेतलेले.
Yeah.